नवापूर शहर भारत माता की जय, वंदे मातरमच्या घोषणांनी दुमदुमले. पंचायत समिती शिक्षण विभागाच्या वतीने भव्य प्रबोधनपर रॅलीचे आयोजन. प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर जनसमाजामध्ये प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व समजावून सांगण्यासाठी नवापूर पंचायत समिती शिक्षण विभाग यांच्या वतीने भव्य प्रबोधनपर रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीला तहसीलदार दत्ता जाधव, गटशिक्षण अधिकारी आर आर देसले, शिक्षण विस्तार अधिकारी किशोर रायते यांची प्रमुख उपस्थिती लाभली. तसेच केंद्रप्रमुख, विविध शाळांचे मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या उपस्थितीत शहरातील सर्व शाळांमधील विद्यार्थी विद्यार्थिनींनी नवापूर शहरातून भव्य रॅली काढली. भारत माता की जय, वंदे मातरमच्या घोषणांनी संपूर्ण शहर देशभक्तिमय वातावरणाने दुमदुमून गेले. या रॅली दरम्यान श्रीमती प्र अ सोडा सार्वजनिक मराठी हायस्कूल व हाजी ए एम वोरा कनिष्ठ महाविद्यालय येथील विद्यार्थ्यांनी मार्गदर्शन करण्यात आले. तसेच मनोज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छतेचे महत्त्व या विषयावर प्रभावी पथनाट्य सादर केले. पथनाट्यातून स्वच्छता, आरोग्य व सामाजिक जबाबदारीचा प्रभावी संदेश देण्यात आला. यावेळी मुख्याध्यापिका कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय श्रीमती निलिमा पाटील, शिक्षिका श्रीमती सीमा दाभाडे, लेखापाल श्रीमती सपना बोरसे, शिक्षक पाटील sir, Sonar sir, Mali sir, Chaudhari sir, Wankhede sir, वसतिगृहाच्या गृहप्रमुख श्रीमती अनिता गावित, श्रीमती मनीषा नाईक तसेच इतर शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमावेळी लिटल एंजल इंग्लिश मीडियम स्कूलचे विद्यार्थी विद्यार्थिनींनी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सर्व मान्यवरांनी विद्यार्थ्यांच्या पथनाट्याचे विशेष कौतुक करत त्यांना भरभरून प्रतिसाद दिला. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आयोजित ही प्रबोधनपर रॅली जनजागृतीसाठी उपयुक्त ठरल्याचे मत व्यक्त करण्यात आले. N D Times News, Sachin Varsale, Navapur प्रतिनिधी, नवापूर.